दारू व अवैध दारू विक्री करणाऱ्यावर पोलीस पथकाने धाडसत्र राबविले. राळेगाव, शिरपूर, दारव्हा, पोफाळीत कारवाई करून आरोपींना अटक करण्यात आली. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं.
आज या ठिकाणी चिंचोली गावामध्ये सर्वप्रथम या ठिकाणी वोटिंग झालेलं आहे. या ठिकाणचं पूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं वातावरण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. माणिकराव ठाकरे यांना सुद्धा भरपूर प्रतिसाद सर्वसामान्य जनतेमधून मिळत आहे. निश्चितपणे माणिकरावजी ठाकरे हे प्रचंड मताने निवडून येतील यात शंका नाही.
मग प्रचारामध्ये जे मुद्दे तुम्ही वापरले ते म्हणजे सक्सेस झाले असं वाटते का?
हो, प्रचारातले मुद्दे जेवढे होते तेवढे सक्सेस झालेले आहे. कारण शेतकऱ्याचा आणि सर्वसामान्य जनतेचा प्रचंड विरोध महायुतीला या ठिकाणी दिसून आलेला आहे. शेतकऱ्याच्या सोयाबीनला भाव नाही, शेतकऱ्याच्या कापसाला भाव नाही, युवकांना कोणताही रोजगार उपलब्ध नाही. त्याच्यामुळं सर्वसामान्य जनतेमध्ये एक एवढी नाराजी प्रचंड पसरली होती. त्याच्यामुळं मला तरी निश्चित वाटते या ठिकाणी सर्वसामान्य जनता भरघोस असं पाठिंबा या ठिकाणी माणिकराव भाऊ आणि महाविकास आघाडीला या ठिकाणी मिळत. सामाजिक समीकरणामुळं त्यांना असं वाटते, लोकांना असं वाटते की कठीण वाटते. कारण काय, विकासात्मक कामाच्या दृष्टिकोनातून तर प्रचंड त्या ठिकाणी सर्व कामं आपण पाहतो. प्रचंड लोकांमध्ये रोष होता, कार्यकर्त्यांमध्ये रोष होता आणि माणिकराव ठाकरे यांच्यामध्ये बदला घेण्याची भावना नाही आहे. आणि जे आपले उमेदवार प्रतिस्पर्धी राठोड साहेब, त्यांच्या बाबतीत सर्व कार्यकर्त्यांमध्ये तीव्र नाराजी होती. जरी कार्यकर्ते त्यांच्यासोबत दिसले असले तरी लोकांचा प्रतिसाद त्यांना मिळत नाही, हे मी अनेक ग्रामीण भागामध्ये मी पाहिलेलं आहे. नाही नाही, ही आघाडी साधारणतः 20,000पर्यंत जाईल, 20च्या वरच जाईल. 20,000च्या चांगल्या फरकानं माणिकरावजी यांचा विजय.